गाणगापूरला गेलेला एक भाविक, त्याने तिथे असं काय पाहिलं की ज्यामुळे त्याला धक्का बसला. गाणगापुरात चालू होता नको तो प्रकार. गाणगापुरात आता फक्त हेच पाहायचं राहिलं होतं असं त्याचं म्हणणं आलं. त्याने त्या गोष्टीचा व्हिडिओ काढला, युट्यूबवर टाकला आणि त्या व्हिडिओ चक्क दहा ते पंधरा लाख लोकांनी पाहिले. कर्नाटकमध्ये असणारं गाणगापूर, जिथे नव्वद टक्के महाराष्ट्रातले भाविक भक्त जातात आणि तिथेच या पवित्र दत्ताच्या ठिकाणी चालू होता तो धक्कादायक प्रकार. आता तो भाविक भक्त पुन्हा कधीच गाणगापूरला जाणार नाही. गाणगापूरचं दर्शन बंद होऊन कुणीच गाणगापूरला जाणार नाही. त्याने नेमकं त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं, काय प्रकार तो समोर आला, ज्यामुळे गाणगापुराचा हा व्हिडिओ तब्बल दहा लाख लोकांनी पाहिला. गाणगापुराच्या संगमावर त्या नदीत एक धक्कादायक प्रकार घडला. गाणगापूरच्या नदी पात्रात जिथे लोक आंघोळ करून पाप धुतात असं मानलं जातं, पण तिथेच एक नको तो प्रकार सुरू होता, ज्याचा व्हिडिओ या भाविकानं काढला, जो अक्षरशः वादळासारखा व्हायरल झाला. पवित्र दत्ताचं देवस्थान जे कर्नाटकमध्ये आहे, पण जिथे नव्वद टक्के महाराष्ट्रातून भाविक भक्त येतात, पण असा प्रकार घडल्यामुळे आता कोणीच तिथे जायला होणार नाही. मग त्या पुण्य दिवशी गाणगापुराच्या त्या संगमावर त्या नदीच्या पात्रात काय प्रकार सुरू होता, त्या भक्ताने काय असं बघितलं, त्याचा व्हिडिओ काढल्यावर तो इतका का व्हायरल झाला, तो भाविक आता गाणगापूरला का जाणार नाही याचं कारण त्याने काय सांगितलं, नेमकं असं गाणगापुरात काय सुरू होतं की ज्यामुळे गाणगापूरला कोणीच जाणार नाही. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. गाणगापूर कर्नाटकातलं दत्ताचं सगळ्यात मोठं देवस्थान. कर्नाटकात जरी असलं तरी महाराष्ट्रातून नव्वद टक्के लोक इथं दर्शन घेण्यासाठी जातात. दत्ताच्या ओढीनं लोक शेकडो किलोमीटरचा प्रवास करून तिथे जात असतात आणि याच भाविकापैकी एका खऱ्या भाविकासाठी गाणगापुराचं हे दर्शन एक धक्कादायक अनुभव ठरला. एक व्यक्ती जो दर महिन्याला गाणगापूरला जात असायचा, दरवेळेस जायचा, पण यावेळेस तो गेल्यानंतर त्याला दिसला नको तो प्रकार, ज्याचा व्हिडिओ त्याने काढला आणि सोशल मीडियावर तो वादळासारखा व्हायरल झाला. तो म्हणतो आता मी गाणगापूरला कधीच येणार नाही आणि ज्यामुळे लोक देखील आता गाणगापूरला जायला बंद करतील. त्याचं म्हणणं होतं, लोक नदीला माता म्हणतात, ज्या स्नान करतात, ज्याच्यात पाप धुतली जातात. गाणगापुरात एक नदी आहे जिथे आंघोळी करतात अशी श्रद्धा बाळगली जाते. त्या नदीत आंघोळ केली की पाप धुतली जातात, पण तिथे सुरू होता तो नको तो प्रकार. तो त्याने पाहिला, त्यानंतर त्याचा व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर तो व्हिडिओ वादळासारखा व्हायरल झाला, कारण की कोणी कल्पना केली नव्हती की गाणगापुरासारख्या पवित्र ठिकाणी असा प्रकार होत असेल. त्या व्हिडिओमध्ये त्याने त्या प्रकाराची माहिती सांगितली, तो व्हिडिओ दाखवला, ज्यामुळे अक्षरशः आज त्या ठिकाणी एक चर्चेचं वातावरण निर्माण झाले. त्या व्हिडिओमध्ये तो सगळ्यात आधी म्हणाला की माणसं जे आहेत, माणसाचं प्राण्यामध्ये रूपांतर झालंय. आज देवाला पाया पडायला माणसं येतात, पण त्यांच्यातला प्राणी हा इथे जिवंत होतो. प्राण्यात रूपांतर झालंय. कुठली लज्जा त्या ठिकाणी माणसाला राहिलेली नाही, सगळी लाज लज्जा सोडून दिलेली आहे. माणूस एकदम निर्लज्ज झालाय असं त्याचं म्हणणं आलं. तो प्रकार पाहू, मग नेमका काय प्रकार होता, कशा पद्धतीनं त्यानं तो व्हिडिओ काढला, का तो व्हिडिओ इतकं व्हायरल झाला, एखाद्या धार्मिक स्थळी माणसाने कसं वागलं पाहिजे आणि कसं नाही वागलं पाहिजे याचं दो उदाहरण त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये त्याने दिलंय. एक निष्ठावान भाविक जो दर महिन्याला गाणगापुराची वाट धरायचा, त्याला दत्ताच्या दर्शनाची ओढ त्याला स्वस्थ बसू देत नसायची. देहाची गाणगापूर आणि दत्ताचा आत्मा हा भाव मनात ठेवून त्याने गाडी काढली. गाणगापुराच्या वाटेला तो निघाला होता. प्रवासात तो एका हॉटेलवर थांबला, तिथे जेवण करून तो पुढे निघाला होता व प्रवास दरवेळेचाच होता, पण यावेळेस त्याला काहीतरी वेगळं वाटत होतं. त्याला माहित नव्हतं संगमावर जेव्हा तो नदी पात्रात जाणार आहे गाणगापुराच्या, त्यावेळेस त्याला तो प्रकार पाहणार आहे. तो त्या दिवशी असं काय पाहणार होता की ज्यामुळे त्याचा व्हिडिओ काढल्यावर तो प्रचंड व्हायरल होता आणि तो कधीच गाणगापूरला तिथून पुढे जाणार नव्हता. त्याला कल्पना नव्हती. तो रस्त्यात एका हॉटेलमध्ये थांबला. हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर हॉटेलमधून बाहेर पडला. गाडीत बसून पुढच्या वाटेला लागला. त्याला गाणगापुराला जायचं होतं. तो म्हणाला, दत्ता ही फक्त सुरुवात आहे, अजून गाणगापुरात त्या संगमाच्या काठावर काय मला पाहायला मिळेल कोणास ठाऊक. तो निघाला. तिथून निघाल्यानंतर त्याचं मन अस्वस्थ झालं. त्याच्या डोक्यात एक वेगळा प्रश्न घोळत होता. असं काय घडणार होतं की संगमावर की ज्यामुळे गाणगापुराचं त्याचं कायमचं बंद जाणं बंद होईल. या विकारानं त्याचं मन पोखरून निघत होतं. संगमाच्या तीरावर तो गलिच्छ प्रकार त्याला दिसणार होता. एक असा प्रकार जो धार्मिक स्थळी कधीच दिसला नव्हता. त्याला कल्पना नव्हती, पण तो जसा जसा जवळ जात होता तसं तसं त्याच्या मनात येत होतं. गाणगापूर जवळ येऊ लागलं तशी तशी माणसांची गर्दी, अस्वस्थता दोन्ही ठिकाणी वाढू लागली. अखेर त्यांनी गाडी लावण्यासाठी एक जागा शोधली. आता गर्दी असल्यामुळे गाडी पार्किंग करायला जागा फारशी कमी होती, पण एका ठिकाणी एक मैदान उपलब्ध करून दिलं होतं. त्या ठिकाणी त्यांनी गाडी पार्क केली. पण तिथे त्याने जे पाहिलं, जे दुसरं भयानक दृश्य होतं, ते पाहून त्याचा संताप अनावर झाला. ज्याला पार्किंग लॉट म्हणलं होतं तिथं अक्षरशः मानवी विष्ठा होती. मानवी विष्ठा उघड्यावर केली होती. दुर्गंधी इतकी होती की तिथे एक क्षणही उभं राहणं शक्य नव्हतं. तो कसा तरी नाकाला रुमाल लावून, दुर्गंधी त्याला सहन होत नव्हती, कसा तरी नाकाला रुमाल लावला आणि तिथून तो बाहेर पडला. त्याला वाटलं लोक काय गलिच्छ आहेत, पण त्याला अजून जे पाहायचं होतं ते त्याच्याबरोबर पुढं घडणार होतं. संगमावर ज्या नदीमध्ये लोक आंघोळ करतात तिथे विचित्र प्रकार त्याला पाहायचा बाकी होता. पार्किंगची अवस्था पाहून त्याच्या मनात पाल चुकचुकली. जर शहराच्या प्रवेशद्वारावर पार्किंगमध्येच इतकी घाण असेल, इतका भयान प्रकार असेल, तर पवित्र संगमाच्या तीरी काय परिस्थिती असेल. त्याला वाटलं संगमाच्या तीरी यापेक्षा जास्त कचरा असेल, पण तिथे वेगळाच प्रकार सुरू होता. त्याच्या मनात एकदा विचार डोकावला, पण तो म्हणाला नाही, संगमाच्या तीरी पोहोचल्यावर आपल्याला चांगलं काहीतरी दिसेल, काहीतरी चांगलं वाटेल. म्हणून तो मूड फ्रेश करण्यासाठी त्या बाजूला निघाला. पण त्याला कल्पना, त्याला माहित नव्हतं तिथं काय प्रकार दिसणार आहे. तो हळूहळू संगमाच्या तीरी पोहोचला. त्याला तिथे पोहोचायचं होतं. तो भावी भक्त स्वतःच्या मनाला समजत होता, आपण दत्ताच्या दर्शनाला आलो, लोकांच्या कर्माकडे लक्ष द्यायचं नाही. पण ज्या गाणगापुरासाठी त्याचं मन तळमळत होतं तिची दुर्दशा पाहून त्याचं मन कसं शांत राहणार. संगमाच्या तीरावर पोहोचण्यापैकी प- पूर्वी त्याचे पाय जड झाले होते.
गाणगापुराच्या पावित्र्याला कलंक लावणारी ती गोष्ट पाहण्यासाठी तो फक्त आता काही पावलाच्या अंतरावर होता. त्याला माहीत नव्हतं तो पुढे काय पाहणार होता आणि तो भयंकर प्रकार आता त्याच्या समोरून उभा टाकणार होता. पण त्याने काय केलं, त्याने तो मोबाईल काढला, मोबाईलचा कॅमेरा ऑन केला. आता तो भक्त प्रत्येक क्षण मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत होता आणि कैद करत करत हळूहळू हळूहळू तो त्या ठिकाणी पुढे जात होता. लाखो लोक आता तो व्हिडिओ पाहणार होते. त्याला कल्पना नव्हती त्याचा हा व्हिडिओ व्हायरल होणार होता, कारण की नको तो प्रकार त्याच्या निदर्शनास येणार होता. आणि अखेर तो भक्त संगमाच्या पात्रात पोहोचला आणि त्याच्या डोळ्यासमोर त्याने जे दृश्य पाहिलं, जे चित्र त्याने पाहिलं ते पाहून तो स्तंभित झाला. लोकांनी अक्षरशः आंघोळ करत होते, काही लोक आंघोळ करून बाजूला बसलेले होते, पण त्याने तिथे जे चित्र पाहिलं तो ते मोबाईलवर रेकॉर्ड करत होता. लोकांनी त्यांचे अंतर्वस्त्र अक्षरशः उघड्यावर फेकली होती. चिखल होता, अक्षरशः इतका चिखल की उभा राहायला जागा नव्हती. आंघोळ करायच्या उद्देशाने जर एखादा व्यक्ती जर इथं आला तर इतक्या घाणीत कोण आंघोळ करेल असं त्याला वाटत नव्हतं. तो दरवेळेस यायचा, पण यावेळीची परिस्थिती अत्यंत विचित्र होती. आता त्यांना इथं दोन मिनिटं देखील उभा राहायची इच्छा होणार नाही असं त्याला वाटलं होतं. कधी कधी तो म्हणाला, प्रश्न पडतोय माणूस हा माणूस राहिलाय का? कारण की वाटतं की खरंच माणसाचं एखाद्या दुसऱ्या प्राण्यामध्ये रूपांतर झालंय. कर्नाटकातल्या गाणगापूरमध्ये दत्ताचं खूप मोठं देवस्थान आहे आणि महत्वाचं असं की याला जेवढी लोक येतात त्यातली नव्वद टक्के लोक महाराष्ट्रातून येतात. गाणगापूरचा मध्ये एक संगम हे अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. तिथे भीमा आणि आमरजा या दोन नद्याचा संगम झालाय आणि एक अतिशय खरंच अतिशय पवित्र ठिकाण आहे. संगमावर आंघोळ करून प्रत्येक व्यक्ती श्री दत्ताचं दर्शन घ्यायला गाणगापुरात येतात. संगमावर पोहोचल्या पोहोचल्या अक्षरशः इतका घाणेरडा वास येत होता की अगदी नाक त्या ठिकाणी रुमाल लावा लागत होता. त्याचं कारण असं की लोक इथं मुक्कामाला येऊन थांबले होते. त्यांनी अक्षरशः उघड्यावरती सकाळचा सगळा कार्यक्रम ओळखलेला होता. सकाळी विष्ठा त्या ठिकाणी त्यांनी केलेली होती. सगळीकडे सगळा चिखल पसरलेला होता. रस्त्यावर सुद्धा असंख्य कचऱ्याचे ढीग त्या ठिकाणी जागोजागी पाहायला मिळत होते. अहो, देवाचं घर आहे, देवाचा परिसर म्हणल्यावर किती स्वच्छ पाहिजे, पण लोकांना अजिबात काळजी नव्हती, स्वच्छताच नव्हती. कधी कधी तर असा प्रश्न पडतो की जी घाण केली आहे ही घाण या ठिकाणी खरंच आपल्याला देव राहत असेल का? मुख्य घाटाची तर अक्षरशः कचरा कुंडी झाली होती. जागेजागी निर्माल्य पडले, लोकांच्या चपला पडल्या, आंतरवस्त्र पडले. जिथे लोकांनी आंघोळ केली तिथेच कपडे फेकून दिले. कपड्याचे ढीग आहेत पूर्ण ढागावर. त्या कपड्याच्या ढिगाऱ्यावरून तुम्हाला चालत पुढे जावं लागतं. वाईट त्या जो भक्त होता त्याला अतिशय वाईट वाटलं. अक्षरशः आंतरवस्त्र इथं उघड्यावर फेकले. अक्षरशः लाज वाटते, लाज वाटते हे बघायला सुद्धा. आपली धार्मिक परंपरा, आपली संस्कृती मंडळी प्रत्येकानं जपायला पाहिजे असा तो संदेश त्या व्हिडिओमधून दिला. पण हे जपत असताना ही गोष्ट लक्षात ठेवली, कुठं निसर्गाचा नाश होत नाही ना. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नदीला पाणी होतं म्हणून बरं, नाही तर नदीची अवस्था काय पाहायला मिळाली असती असं त्याला दुःख वाटत होतं. लोक त्याच्याबरोबर पावलं पावले चालत जात होते. चपला पडलेल्या, आंतरवस्त्र पडलेले, कपडे पडलेले, सुंदर सुंदर फुलांच्या कुड्या झाडं लावून इतकं भारी करता आलं असतं, पण ते केलं नाही असं त्याचं म्हणणं आलं. त्याने व्हिडिओमध्ये हेही सांगितलं की प्रत्येक देवाला इथे यावं, नदीत आंघोळ करावी, दत्ताचं दर्शन घ्यावं, पण इथं आल्यानंतर तुम्ही अजिबात घाण करू नका, कपडे उघड्यावर टाकू नका, कचरा फेकू नका, स्वच्छ आलात स्वच्छ निघून जा असं त्याने सांगितलं. घाटाच्या थोडंसं बाजूचं दृश्य बघायला गेल्यावर पा नदीचं पाणी गढूळ होतं, कारण की पावसाळ्याचे दिवस आहे, लोक पण इथे आंघोळ करतात, त्यामुळे थोडं गढूळ झालं असेल.
तर अशा प्रकारचं जे आहे घाटावर असेल किंवा नदीच्या पात्रात असेल, नदीच्या किनाऱ्यावर असेल, सगळ्या बाजूला त्या ठिकाणी घाण दिसली. बाजूला एक पत्र्याचं शेड होतं, पत्र्याच्या शेडमध्ये लोक रात्री मुक्कामाला येतात आणि बऱ्यापैकी इथं पब्लिक टॉयलेट सुद्धा आहे. पण यातली बरेचसे लोक पाण्याच्या बाटल्या घेऊन अक्षरशः पलीकडल्या रानामध्ये जातात आणि तिथून दुर्गंध पसरतोय. दत्तालाच काळजी आहे, तेच काहीतरी करतील, काहीतरी ॲक्शन तिथल्या प्रशासनाला घ्यावं लागेल. बाजूला भस्माचा डोंगर होता, पण तिथे अक्षरशः चिखल होता. चिखलातून वाट काढत तुम्ही त्या ठिकाणी अ, मंदिरात जायची हे होती. इथं सगळ्यात मोठी धक्कादायक गोष्ट अशी की बरीच लोक ही तिथं अक्षरशः गडाबडा या मातीमध्ये लोळत होती. म्हणजे हाच धक्कादायक प्रकार त्याने रेकॉर्ड केलाय, गडाबडा या मातीमध्ये लोळत होती. तर यांच्याबद्दल काही जास्त बोलायचं नाही, कारण की हे दृश्य कसं आहे, अक्षरशः लोक इथं मातीत लोळतात, चिखलात लोळतात. खरं तर हे विचार करण्याच्या पलीकडचं दृश्य आहे. कोणत्याही देवस्थानाला जा, मंदिर देवस्थान स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, ही सगळ्यांना विनंती आहे, असं त्या व्यक्तीने त्या व्हिडिओमधून सांगितलं. गाणगापूरच्या या पवित्र ठिकाणाला तुम्ही अद्याप भेट देण्यासाठी आला नसाल तर नक्की या, पण आल्यानंतर इथं तुम्ही अवश्य नदीत आंघोळ करा, देवदत्ताचं दर्शन करा. पण या लोकांनी जशी घाण केली तशी अजिबात घाण करू नका. सरळ चांगल्या भावनेने स्वच्छ भावनेने परत जा, असं त्या ठिकाणी त्या व्हिडिओमधून संदेश देण्यात आला. हा व्हिडिओ यूट्यूबवर अक्षरशः प्रचंड व्हायरल झालेला आहे. तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटलं नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.